एका विद्यार्थ्याला खूप जास्त बोलण्याची सवय होती. कोणी सल्ला विचारला असेल नसेल तरीही तो इतरांना सल्ला द्यायचा, काही ना काही बोलत राहायचा. काही शिक्षक आणि विद्यार्थ्यांबद्दल त्याच्या मनात सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही विचार होते आणि तो स्पष्टपणे ते बोलून मोकळं व्हायचा. जेव्हा कोणी त्याला काही विचारायला यायचं त्यावेळेस समोरच्याचं काहीही ऐकून न घेता तो त्याला सल्ले द्यायला सुरुवात करायचा. त्याला प्रत्येक गोष्टीत ज्ञान होतं असंही नाही आणि ही गोष्ट त्यालाही माहीत होती, तरीही तो सल्ले द्यायचा सोडत नव्हता. आणि त्याच्या याच सवयीमुळे बाकीचे विद्यार्थी आणि शिक्षक त्याच्या मागे त्याला टोमणे मारायचे. याला माहीत तर काही नाही, हा फक्त बोलत सुटतो. त्याच्या या सवयीमुळे सगळे त्याला अपमानित करत होते आणि त्याला हे कळत होतं की त्याच्या या सवयीमुळे कोणीही त्याची रिस्पेक्ट करत नाही, मान ठेवत नाही. या सवयीमुळे परेशान होऊन तो एकदा त्याच्या शिक्षकाकडे गेला. त्यांना सगळ्या गोष्टी सांगितल्या. तेव्हा त्याच्या शिक्षकाने त्याला सल्ला दिला, जास्त बोलणाऱ्या व्यक्तीला असं वाटतं की त्याला सगळ्या गोष्टी माहीत आहेत, पण तसं नसतं. आणि कमी बोलणाऱ्या व्यक्तीला असं वाटतं की मला काहीच माहिती नाही, म्हणून तो कमी बोलतो आणि ऐकून जास्त घेतो, कारण त्याला असं वाटतं की आयुष्यात अजून बऱ्याच गोष्टी शिकायच्या बाकी आहेत. त्यामुळे अशा व्यक्तींचा मान ठेवला जातो, इतरांकडून त्याची रिस्पेक्ट होते. शिक्षकाने त्याला सांगितले की सगळ्यात अगोदर तुझ्या डोक्यातून ही गोष्ट तुला काढावी लागेल की तुला सगळ्या गोष्टींचं ज्ञान आहे. हे ऐकून त्या विद्यार्थ्याने मान खाली घातली आणि तो शिक्षकाला म्हणाला की तुम्ही मला सांगा, मी यातून कसं बाहेर पडू, माझ्या अतिरिक्त बोलण्याच्या सवयीला मी कशा प्रकारे कंट्रोलमध्ये ठेवू. शिक्षक त्याला म्हणाले, तुझी ही अतिरिक्त बोलण्याची सवय मी एका दिवसात बदलू शकत नाही, यावर तुलाच काम करावे लागेल. पण मी अशा पाच गोष्टी किंवा पाच सिच्युएशन्स तुला सांगू शकतो ज्यामध्ये तुला शांत राहता येईल. त्या परिस्थितीमध्ये तू शांत राहायलाच हवं. आजच्या या व्हिडिओमध्ये त्या पाच गोष्टी, त्या पाच परिस्थिती ज्यामध्ये तुम्हाला शांत राहायला हवं, शिक्षकाने विद्यार्थ्याला सांगितलेल्या त्या पाच गोष्टी आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, जेव्हा तुमच्या भावना शब्दातून लोकांपर्यंत पोहोचत नाही, लोक समजून घेत नाही, त्यावेळेस तुम्ही शांत राहायला हवं. बऱ्याच वेळेस तुम्ही इमोशनल होऊन, भावनिक होऊन तुमचे प्रॉब्लेम्स, अडचणी लोकांमध्ये शेअर करता, पण समोरच्या व्यक्तीला तुमच्या प्रॉब्लेमशी काहीही घेणं देणं नसतं. तुम्ही कोणत्या परिस्थितीत आहात, कुठल्या गोष्टींचा सामना करत आहात याच्याशी त्यांना काहीही घेणं देणं नसतं.
थोड्या वेळासाठी ते तुमच्या सगळ्या गोष्टी ऐकून घेतील आणि नंतर सोडून देतील. कारण प्रत्येकजण स्वार्थी आहे, स्वतःच्या आयुष्यात काय चालू आहे याचा विचार करतो. उदाहरणच घ्यायचं झालं तर असं समजा की एखादी व्यक्ती त्याची अडचण घेऊन तुमच्याकडे आला आहे. तुम्ही पहिल्या वेळेस त्याची अडचण ऐकून घेता, ती दूर करण्याचा प्रयत्न देखील करता, त्याला मदत करतात. हे तुम्ही एक वेळेस कराल, दोन वेळेस कराल, पण समोरची व्यक्ती प्रत्येक वेळेस त्याची अडचण घेऊन तुमच्याकडे येत असेल तर एक वेळ अशी येते की तुम्ही कंटाळता, वैतागता. त्या व्यक्तीबरोबर येणारी नकारात्मकता तुमच्यात देखील येते, त्यामुळे त्याच्यापासून तुम्ही दूर राहायला सुरुवात करतात. हा माणसाचा नैसर्गिक स्वभाव आहे. नेहमी नकारात्मकता किंवा आपल्या अडचणी, प्रॉब्लेम सांगणारे लोक कोणालाही आवडत नाहीत. त्यामुळे आपल्या अडचणी, प्रॉब्लेम्स आपल्या जवळच्या व्यक्तींकडे शेअर करा. प्रत्येकाला ते सांगत बसू नका. जेव्हा समोरची व्यक्ती तुमच्या तितकी जवळची नसेल अशा वेळेस तुम्ही तुमच्या अडचणी त्या व्यक्तीला सांगत बसू नका. अशा वेळेस तुम्ही शांत राहायला हवं. नंबर दोन, जेव्हा तुम्हाला एखाद्या गोष्टीतलं ज्ञान नाही त्यावेळेस अर्धवट ज्ञान पसरवू नका, कोणालाही सल्ले देऊ नका. जेव्हा तुम्हाला काही माहीत नसेल, विषय काय चालू आहे आणि काय बोलायचं आहे किंवा त्या विषयातील तुम्हाला अर्धवट नॉलेज असेल, ज्ञान असेल तर तुम्ही अशा वेळेस शांत राहायला हवं. मी कुठंतरी ऐकलं आहे, मी ऐकून आहे या गोष्टीसोबत जेव्हा तुम्ही बोलायला सुरुवात करतात तेव्हा तुम्हाला या विषयातलं नॉलेज नाही हे समोरच्या व्यक्तीच्या लक्षात येतं आणि तुम्ही प्रत्येक वेळेस तुम्हाला ज्ञान नसलेल्या गोष्टीबाबत सल्ले देत असाल तर लोक तुम्हाला इग्नोर करायला सुरुवात करतात. आणि मग एखाद्या वेळेस एखाद्या विषयातील संपूर्ण ज्ञान असेल तरीही लोक तुम्हाला गांभीर्याने ऐकत नाहीत, तुमच्याकडे दुर्लक्ष करतात तुमच्या या एका सवयीमुळे. म्हणून जेव्हा आपल्याला अर्धवट ज्ञान असेल किंवा एखाद्या गोष्टीची माहिती नसेल अशा वेळेस शांत राहून ज्याला त्या गोष्टीतलं ज्ञान आहे अशा व्यक्तीकडून ती गोष्ट शिकायला हवी. नंबर तीन, जेव्हा एखादी व्यक्ती तिसऱ्या व्यक्तीबद्दल काही बोलत असेल आणि खास करून त्या व्यक्तीच्या पाठीमागे बोलत असेल, चुगली करत असेल, अशा वेळेस तुम्ही शांत राहायला हवं, काहीही बोलायला नको. चुगली करणाऱ्या लोकांमध्ये आपलं काहीही मत तुम्ही मांडायला नको. अशा चर्चेचा तुम्ही हिस्सा देखील व्हायला नको. अशा लोकांसोबत राहून तुमच्यावरही त्यांचा या सवयीचा परिणाम होतो आणि तुम्हालाही तिसऱ्या व्यक्तीबद्दल बोलायचे किंवा चुगली करायची सवय लागते. आणि ज्याच्याजवळ तुम्ही हे बोलता ती व्यक्ती त्या तिसऱ्या व्यक्तीला जाऊन सांगते की तुझ्या मागे ही व्यक्ती तुझ्याबद्दल वाईट बोलत होती. तुम्ही स्वतः विचार करा, जर तुमच्याबद्दल कोणी तुमच्या मागे काही बोलत असेल, खास करून वाईट शब्द बोलत असेल आणि तुम्हाला ते समजले की माझ्याबद्दल हा व्यक्ती माझ्या पाठीमागे वाईट बोलतो, तर अशा वेळेस त्या व्यक्तीबद्दल तुमच्या मनात रिस्पेक्ट राहणार नाही. हीच गोष्ट तुम्हाला देखील लागू होते. तुम्ही जर एखाद्याबद्दल मागे बोलत असाल, चुगली करत असाल तर तुमच्याबद्दल इतरांच्या मनात रिस्पेक्ट राहणार नाही.
गव्हासोबत किडे रगडले जातात या म्हणीप्रमाणे तुमची चूक नसताना केवळ चुगल्या करणाऱ्या लोकांसोबत तुम्ही राहिल्यामुळे तुमची देखील इमेज खराब होते. नंबर चार, जेव्हा समोरचा व्यक्ती भांडत असेल, खूप रागात बोलत असेल, ओरडत असेल, अशा वेळेस तुम्ही शांत राहून समोरच्या व्यक्तीचा राग शांत करू शकता, भांडण कमी करू शकता. दोन व्यक्तींमध्ये खूप भांडण होत आहे, एक व्यक्ती खूप ओरडत आहे, मोठमोठ्याने बोलत आहे, दुसऱ्या व्यक्तीचा अपमान करत आहे आणि ती दुसरी व्यक्ती शांतपणे ऐकून घेत आहे, शांत आहे. अशा वेळेस या भांडण बघणाऱ्या गर्दीमध्ये तुम्ही देखील आहात. तुमच्या नजरेत कुठल्या व्यक्तीची रिस्पेक्ट वाढेल किंवा कुठल्या व्यक्तीबद्दल तुम्हाला आदर वाटेल? साहजिक आहे, जो शांत आणि संयमाने गोष्टी हँडल करत आहे त्या व्यक्तीबद्दल. पण ही गोष्ट तुम्ही तुमच्या जवळच्या लोकांना किंवा मित्रांमध्ये अप्लाय करू शकता. आपल्या लोकांचा राग, भांडण शांतपणे ऐकून घेऊ शकता. पण ही गोष्ट तुम्ही बाहेरच्या लोकांसोबत करू शकत नाही, कारण प्रत्येक वेळी शांत राहणं आपल्याला आणखीन अडचणीत आणू शकतं आणि खास करून बाहेरच्या लोकांच्या बाबतीत. कारण आपल्या शांत राहण्याचा, आपलं संयमाने वागण्याचा चुकीचा अर्थ बाहेरचे लोक घेतात. आपण कमजोर आहोत असा अर्थ घेतात. त्यामुळे योग्य ठिकाणी बोलायला हवं. नंबर पाच, जास्त ऐका आणि कमी बोला. बहुतेक लोक समोरचा एखादा व्यक्ती त्याची अडचण सांगत असताना अर्धवट गोष्टी ऐकतात आणि त्याला सल्ले द्यायला सुरुवात करतात. असं करायला नको होतंस तू, तसं करायला हवं होतं, तू हे बोलायला नको होतंस, असं बोलायला हवं होतं वगैरे वगैरे. बऱ्याच वेळेस समोरच्या व्यक्तीला त्याच्या अडचणीचं उत्तर तुमच्याकडून नको असतं. त्याला फक्त त्याची अडचण तुम्हाला सांगायची असते. त्याची अडचण सांगून मोकळं होऊन, व्यक्त होऊन त्याला मानसिक शांतता मिळत असेल तर असा व्यक्ती फक्त अडचण सांगायला येत असतो. त्यावर त्याला तुमच्या कुठल्याही सल्ल्याची गरज नसते. अशा वेळेस तुम्ही त्या व्यक्तीचं शांतपणे काहीही न बोलता ऐकून घेतलं तर त्याच्या नजरेत तुमची रिस्पेक्ट आणखी वाढते. कोणीतरी आपलं ऐकून घेणारं आहे असं त्याला वाटतं. म्हणून शक्यतो गोष्टी पूर्णपणे ऐकून घ्यायला शिका आणि नंतर त्यावर प्रतिक्रिया द्या. आणि प्रतिक्रिया देखील तेव्हाच द्या जेव्हा समोरचा व्यक्ती तुम्हाला काही विचारेल किंवा तुमचा सल्ला मागेल त्याच वेळेस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.